नमस्कार. जनाब संजय राऊत जे स्वतः चारसो बीसी करून पुढे आलेले आहेत ते आता भाडखाऊ हा शब्द वापरतात. खरं तर संजय राऊत, तुम्ही नेमकी कुणाची भाडखाऊ करू भाडखाऊगिरी करून मोठे झालात हे महाराष्ट्राला माहीत आहे. काँग्रेसची भाडखाऊन तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात वागतात हे देखील महाराष्ट्राने बघितलंय, देशाने बघितलंय. राहुल गांधींची चाटुगिरी करण्याचं काम, गुलामगिरी करण्याचं काम सातत्यानं तुमच्याकडून होतंय. त्यामुळं तुमच्या तोंडी भाडखाऊ हे शब्द शोभत नाही. जे स्वतःच इतरांची भाड खातात त्यांनी इतरांबद्दल भाडखाऊ हा शब्द न वापरलेला बरा. ज्या पद्धतीनं चारसो बीसगिरी करण्याचं काम, मिस्टर नटवरलाल सारखं वागण्याचं काम संजय राऊत यांनी केलंय ते देखील सगळ्या देशाने बघितलंय, महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळं तपास यंत्रणेंना भाडखाऊ म्हणणं, सरकारला भाडखाऊ म्हणणं म्हणजे स्वतःच भाडखाऊ खाण्यासारखं आहे आणि हे देखील आपल्याला माहिती आहे. संजय राऊत, तुम्ही ज्या पद्धतीनं राहुल गांधींचं लांगुल चालन करण्याचं काम करताय आणि तुम्ही काय सांगताय की भारत माता ट्रम्पच्या चरणी गुलाम ठेवली. अहो, गुलामगिरीची भाषा तुम्हाला शोभते, कारण तुम्ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोनिया गांधींच्या दावणीला नेऊन बांधले. अख्खा उबाठा गट राहुल गांधींच्या चरणी अर्पण केला. राहुल गांधींचा गुलाम होण्याचं काम, काँग्रेसचं गुलामी करण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलं. त्यामुळं तुम्हाला इतरांच्या गुलामगिरीबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. भारत आणि अमेरिकेचा हा करार दोन्ही देशाचा ताठ मानेनं केलेला करार आहे. तुमच्यासारखं लांगुल चालन, तुमच्यासारखी गुलामगिरी या करारामध्ये नाही, हे देखील संपूर्ण देशाला माहीत आहे.
भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सातत्याने क्लीन चिट देण्यात आली आहे. अहमदाबाद विमान अपघाताचं काय करणार असं संजय राऊत यांनी.
संजय राऊत, तुम्हाला अद्याप क्लीन चिट मिळालेली नाही. पत्राचाळ घोटाळ्यामधून करोडो रुपयाची मलिदा खाण्याचं काम, मराठी माणसाचं घर लुटण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलंय. त्यामुळं क्लीन चिटची भाषा तुम्ही करू नका. ज्यांच्यावर आरोप आहेत त्या सगळ्यांची चौकशी करण्याचं काम केंद्र सरकार करतंय, राज्य सरकार करतंय. अजितदादांचा विमान अपघात अतिशय दुर्दैवी आहे. या विमान अपघाता प्रकरणात देखील केंद्र सरकार चौकशी करतंय, राज्य सरकार चौकशी करतंय. स्वतः शरद पवार साहेबांनी त्याच दिवशी येऊन सांगितलं की हा अपघात आहे, याच्यामध्ये इतर काहीही शंका नाही. तरीही रोहित पवार, तुम्ही जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये खोटे नाटे आरोप करतायत. संजय राऊत, तुमच्याकडे एक फाईलचा कागद असेल तरी तुम्ही तपास यंत्रणांकडे द्या, त्याची योग्य ती चौकशी होईल. अजितदादांच्या अपघाताची चौकशी करण्याचं काम केंद्राकडनं होतंय आणि राज्याकडनं देखील होतंय.
अशी कोणती फाईल होती ज्यामुळे फाईल फाईलवर सही केली नसती तर महाराष्ट्राचा विकास आणि गती थांबली असती? विदर्भातल्या फाईलवर सही करून घेणारा तो नेता कोण?
संजय राऊत, अजितदादांनी शेवटच्या दिवशी ज्या फाईलवर स्वाक्षरी केली ती फाईल कुठली होती आपल्याला राज्य सरकारकडनं मिळेल. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर, तुमच्यामध्ये ताकद असेल तर तुम्ही नाव घेऊन बोला, विनाकारण कोपरखळ्या मारण्याचा प्रयत्न करू नका. अजितदादांच्या अपघातामुळं महाराष्ट्राचं नुकसान झालंय, याच्यामध्ये घातपाताचा संशय स्वतः शरद पवार साहेबांना देखील आलेला नाही, तरी देखील केंद्र सरकार चौकशी करतंय, एअरपोर्ट ऑथॉरिटी चौकशी करतंय, राज्य सरकारकडनं चौकशीची मागणी केली जाते, ती चौकशी करण्याचं काम, उच्चस्तरीय चौकशी करण्याचं काम देवेंद्रजींनी त्याच्या देखील आदेश दिलेले आहेत. रोहित पवार आणि तुम्ही जाणीवपूर्वक खोटं पसरवण्याचं काम करताय. तुमच्याकडे एक जरी त्या फाईलबद्दलचा एक पुरावा असेल तरी तो तुम्ही सादर करावा.
अजित पवार यांच्याकडे भाजपच्या भ्रष्टाचाराच्या फायली होत्या असा आरोप संजय राऊत यांनी.
अजितदादांकडे भाजपच्या भ्रष्टाचाराच्या फाईल होत्या तर अजितदादांनी त्या कुठेतरी दिल्या असत्या, कोणाकडे तरी ठेवल्या असत्या. संजय राऊत, तुम्हाला एखाद्या वेळेस सांगितलं असतं की माझ्याकडे भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल आहे, जरा रात्रीत सामनामध्ये घेऊन जा, सामनामध्ये त्याच्या दोन बातम्या छापा. तुमचे आणि अजितदादांचे संबंध काय होते महाराष्ट्रानं बघितले. अजितदादा हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत आले, अजितदादा हे एन डी एचे घटक पक्ष आहेत. संजय राऊत, तुम्ही त्या दिवशी असा दावा केला होता की अजितदादांसोबत फाईल होती आणि ती फाईल जळाली नाही. माझं तुम्हाला आव्हान आहे, त्या फाईलचे सगळे कागदपत्र तुम्ही जमा करा. ते सगळे कागदपत्र जमा करून ते योग्य ते न्यायालयामध्ये सादर करा आणि न्यायालयामधून भारतीय जनता पार्टीच्या कथित प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी करा. मी यापूर्वी देखील सांगितलंय की तुमचा या देशातल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही तर तुम्ही आंतरराष्ट्रीय कोर्टात जा. कदाचित तुम्हाला आंतरराष्ट्रीय कोर्टावर देखील आता विश्वास राहणार नाही, कारण तुम्ही म्हणता ट्रम्प मोदी एकच आहेत. तर तुम्ही काम करा, पाकिस्तानच्या कोर्टामध्ये जा, पाकिस्तानच्या न्यायालयामध्ये जा किंवा बांगलादेशच्या न्यायालयामध्ये जा, तिथे जाऊन या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणी करा. जशी पत्राचाळाच्या घोटाळ्याची चौकशी सुरू आहे, त्या पत्राचाळीच्या घोटाळ्यामध्ये संजय राऊत तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं, एक दोन दिवस नाही तर शंभरमध्ये तुरुंगवास भोगावा लागला, हे देखील महाराष्ट्राने बघितलंय.
महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या खैराती आणि मेहरबानी.
सरकार टिकून आहे. पैशातून सत्ता हेच यांचं धोरण आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये कोर्टाचा दरवाजा ठोठवलाय. जाणीवपूर्वक बावनकुळे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न, षडयंत्र एका वाहिनीकडनं केला गेलाय. या प्रकरणामध्ये कायदेशीर नोटीस देण्याचं काम आदरणीय बावनकुळे साहेबांकडनं झालेलं आहे. सातत्यानं खोटे आरोप करणं, बावनकुळे साहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु बावनकुळे साहेबांचा कारभार स्वच्छ आणि पारदर्शक आहे. त्या संबंधित वाहिनींना नोटीस देण्याचं काम आदरणीय बावनकुळे साहेबांकडनं केलंय. याचं उत्तर ते कोर्टामध्ये देतील.
पदभार घेताना महापौर मुंबई सुरक्षित करू म्हणाल्या. महापौरांना मुंबईत सुरक्षित वाटत नसेल तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं अपयश आहे.
मुंबई ही सर्व महिलांसाठी, नागरिकांसाठी सुरक्षित आहे. फक्त संजय राऊत तुमच्यासारख्या काही लोकांपासून मुंबईला धोका आहे, तुमच्यापासून काही महिलांना धोका आहे, त्यामुळं महापौरांनी ते वक्तव्य केलं. पाटकर फाईल्समध्ये तुम्ही कशा पद्धतीनं एका भगिनीला त्रास दिला होता हे देखील मुंबईकरांनी बघितलंय आणि तुमच्यासारख्या काही नराधमांकडनं या महिलांना धोका आहे, त्यामुळं महापौर असं म्हणाले की आम्ही मुंबईत महिलांना सुरक्षित करू. कारण पाटकर फाईलमध्ये तुम्ही कशा पद्धतीने एका माता भगिनीला शिवीगाळ करत होतात हे देखील महाराष्ट्राने बघितलंय, मुंबईने बघितलंय. आणि संजय राऊत तुम्ही मुंबईमध्येच राहता, तुम्ही भांडूपच्या गाढव नाक्यावरच राहता, त्यामुळं तुमच्यापासून महिलांना धोका आहे, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये महिला सुर असुरक्षित आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य महापौरांनी केलं होतं. महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये सर्वाधिक महिला सुरक्षित ठेवण्याचं काम गृह खात्यांनी केलंय. रात्रंदिवस पोलीस जागरण करून, पहारा करून मुंबईला सुरक्षित करण्याचं काम. मुंबई एकमेव शहर आहे जिथं रात्री दोन वाजता माता भगिनी एकटी फिरू शकतं, इतर कुठल्याही शहरामध्ये फिरू शकत नाही. परंतु तुमच्यासारखे काही लोक, संजय राऊत यांच्यासारखे काही लोक जाणीवपूर्वक महिलांना त्रास देत आहेत, त्यामुळं महिला असुरक्षित ही भावना महापौरांनी व्यक्त केली होती.
महापालिकेत मोदी मोदी घोषणा दिल्या, त्याचा काय संबंध? नशीब सभागृहात अदानींच्या घोषणा दिल्या नाहीत.
काल महापालिकेमध्ये मोदी मोदींच्या घोषणा झाल्या, देवाभाऊ देवाभाऊच्या घोषणा झाल्या. या घोषणा ऐकून संजय राऊतांच्या कांठाळ्या बसल्यात, या घोषणा ऐकून उद्धव ठाकरेंच्या कांठाळ्या बसल्यात, कारण त्यांना असं वाटत होतं हयातभर मुंबई महापालिकेमध्ये फक्त उद्धव ठाकरेंच्या घोषणा होतील, परंतु मुंबईकरांनी उद्धव ठाकरेंना हद्दपार करण्याचं काम केलंय. त्यामुळं काल मुंबई महापालिकेमध्ये मोदी मोदीजींच्या घोषणा झाल्या, देवाभाऊ देवाभाऊंच्या घोषणा झाल्या आणि या घोषणांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंच्या कांठाळ्या बसल्यात. पुढची पाच वर्ष सभागृहामध्ये जे निर्णय होणार आहेत त्या निर्णयानं तुमच्या कांठाळ्या आणि तुमची दातखिळी बसल्याशिवाय राहणार नाही. मुंबई महापालिकेमध्ये मोदी आणि देवाभाऊंच्या घोषणा नाही द्यायच्या का, राऊतच्या किंवा दाऊदच्या घोषणा द्यायच्या का?
मुंबई महापालिकेमध्ये मोदींच्याच घोषणा होतील, मुंबई महापालिकेमध्ये देवाभाऊंच्याच घोषणा होतील. यापुढे दाऊद आणि राऊतच्या घोषणा मुंबई महापालिकेमध्ये कधीही होणार नाही, कारण ही मुंबई महापालिका सर्वसामान्यांची सेवा करणारी महापालिका आहे आणि या सेवा करणाऱ्या महापालिकेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंचा जय जयकार होईल. राहिला प्रश्न अदानी आणि अंबानींचा. संजय राऊत, तुमचे मालक अंबानींच्या लग्नामध्ये जाऊन डान्स करतात, तुमचे मालक अंबानींच्या लग्नामध्ये जाऊन पत्रवाळ्या उचलतात, हे लोकांनी बघितलंय. तुम्ही अंबानींच्या घरामध्ये जाऊन कशा पद्धतीनं चाकरी केली, स्वागताला दारामध्ये बुके घेऊन कसे उभे राहिल्यात. ज्या वेळेला अदानी मुंबईमध्ये येतात, तुमच्या घरी येतात, तेव्हा तुम्ही बुके घेऊन आपल्या पाठीला कणा नसल्यासारखं उभं राहता, त्यावेळेला तुम्हाला अदानीवर टीका करायची वाटत नाही. तेव्हा तुम्ही रेड कार्पेट टाकून अदानीचं आपल्या घरामध्ये स्वागत करता, भला मोठा पुष्पगुच्छ घेऊन त्यांना देता, तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई महाराष्ट्रापासून कोणीही तोडू शकत नाही. ज्या पद्धतीनं अंबानी आणि अदानींचं नाव घेता आणि त्यांच्या घरी जाऊन गुलामी करता, ही गुलामी तुम्ही बंद करा.
मुख्यमंत्री म्हणाले, बाळासाहेबांच्या विचाराची मुंबई घडवू. त्यांना बाळासाहेबांचा विचार माहीत आहे का? मोदींनी देश व मुख्यमंत्र्यांनी मुंबई विकायला काढली आहे.
मुंबई विकण्याची हिंमत संजय राऊत तुमची नाही, तुमच्या बापाची देखील नाही. मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणताय की मुंबई ही विकणार आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार आमच्याकडे आहोत, अहो तुम्ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विकण्याचं काम केलंय. तुम्ही हिंदुत्ववाद विकला, तुम्ही हिंदुत्ववादाचे विचार सोनिया गांधींना विकले, राहुल गांधींना विकले, म्हणून तुमच्या पक्षाची ही अवस्था झाली आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं करतायत. बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे नेण्याचं काम एकनाथजी शिंदे सातत्यानं करतायत. तुम्ही काय केलं? तुम्ही महाराष्ट्र विकण्याचा प्रयत्न केला, तुम्ही मुंबई विकण्याचा प्रयत्न केला, तुम्ही पत्राचाळ विकण्याचा प्रयत्न केला. नव्हे, पत्राचाळ विकली आणि मराठी माणसाला घराच्या बाहेर काढलं. त्यामुळे मुंबई विकण्याची भाषा आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची भाषा तुम्ही करू नका. तुमचे विचार आता दाऊदचे विचार झालेले आहेत, तुमचे विचार हे औरंगजेबाचे विचार आहेत. तुम्हाला मुंबई महापालिकेमध्ये औरंगजेबाचा हिरवा झेंडा फडकवायचा होता, ते तुमचे कारनामे यशस्वी झाले नाहीत, म्हणून तुमच्या पोटामध्ये दुखतंय. या मुंबई महापालिकेमध्ये मोदीजी आणि देवाभाऊचा जय जयकार होणार.
माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींना नीट धोतर नेसता येत नाही. ज्यांना धोतर नेसता येत नाही त्यांना त्यांनी आम्हाला शिकवू नये, असं संजय राऊत यांनी.
राज माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारींबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दात संजय राऊत तुम्ही टीका केली. धोत्राची भाषा तुम्ही करू नका. तुमचा आणि उद्धव ठाकरेंचा लंगोट फेडण्याचं काम कोश्यारीजींनी सरकारमध्ये असताना, राज्यपाल असताना केलं. तुमचा लंगोट देखील जाग्यावर राहिला नाही हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. तुम्ही काय धोतर नेसण्याचं शिकवता? अहो, जेव्हा मुख्यमंत्री असताना कोविडच्या काळामध्ये कशा पद्धतीनं कंत्राट वाटत होता आणि त्या कंत्राटदारांवर वचक ठेवण्याचं काम आणि तुमचा लंगोट फेडण्याचं काम भगतसिंह कोश्यारी यांनी मोठ्या अभिमानानं केलं आणि महाराष्ट्र लुटण्यापासून वाचला. भगतसिंह कोश्यारींबद्दल तुम्ही असे शब्द वापरता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. संजय राऊत लफंगे तुम्ही आहात. महाराष्ट्रामध्ये लफंगेगिरी कोणी केली असेल तर संजय राऊत तुम्ही केली आणि तुमच्या या लफंगेगिरीमुळंच भगतसिंह कोश्यारी यांनी संजय राऊतांचाही लंगोट सोडला आणि उद्धव सांग ठाकरेंचाही लंगोट सोडून त्यांना महाराष्ट्रासमोर उघडं करण्याचं काम कोश्यारीजींनी केलं. त्या कोश्यारीजींवर टीका करू नका. कोश्यारीजी नसते तर तुम तुम्ही त्याच वेळेला महाराष्ट्र विकून खाल्ला असता. कोश्यारीजी नसते तर कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्राचं वाटोळं तुम्ही केलं असतं आणि करोड रुपयाची कंत्राटं जशी आत्ता लोकांच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न केला तशी करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या घरामध्ये घातले असते. फक्त कोश्यारीजी होते त्यामुळं तुमचा लंगोट काढण्याचं काम त्यांनी केलं होतं.
चंद्रपूरमध्ये काँग्रेसनी गंभीररित्या चर्चा चर्चा करणं गरजेचं होतं. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली होती. उद्धव ठाकरे यांची भाजपला मदत करण्याची भूमिका नव्हती आणि आजही नाही.
चंद्रपूर महापालिकेमध्ये काँग्रेसमध्ये दोन गट होते. चंद्रपूर महापालिकेमध्ये संजय राऊत काल तुम्ही सांगत होतात की शिवसेना उबाठा गट भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाही. संजय राऊत, तुमच्या बोलण्याला उबाठा गट आणि चंद्रपूरचा गट कवडीचीही किंमत देत नाही हे स्पष्ट झालं. तुम्ही कितीही दावे केले की भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर ठेवू, जनते भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे. जोपर्यंत जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे त्यांना कुणीही दूर ठेवू शकत नाही. उबाठा गटाचे नगरसेवक तुमचं ऐकत नाही. काल तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगत होता की चंद्रपुरांमध्ये आम्ही काँग्रेससोबत जाऊ. तुमची पत्रकार परिषद संपत नाही त्याच्या आधी चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि उबाठा गट एकत्र आले, चंद्रपूरच्या विकासासाठी एकत्र आले, तुमच्यासारखे लफंगेगिरी करण्यासाठी एकत्र आले नव्हते. उलट तुम्ही दोन हजार एकोणीसला महायुतीसोबत निवडणूक लढवली, देवाभाऊंच्या मत नावावर मतं मागितली आणि खुर्चीसाठी काँग्रेससोबत जाऊन बसला होता. त्या उबाठाच्या लोकांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आठवण ठेवून भारतीय जनता पार्टीला मदत केली, प्रखर हिंदुत्वासाठी भारतीय जनता पार्टीला मदत केली. तुमच्यासारख्यांची लफंगेगिरी काय आहे हे चंद्रपूरकरांनी उघड केलंय. खूप खूप धन्यवाद.